छावा पिक्चर रिलीज झाला आणि छत्रपती शंभूराजांचा पराक्रम महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. प्रत्येक व्यक्ती चित्रपटगृहामध्ये गेल्यानंतर शंभूराजांचा हा पिक्चर पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येते प्रत्येकाच्या. शंभूराजांचा पराक्रम, शंभूराजांचं धैर्य आणि शंभूराजांचं स्वराज्यावरती असणारं प्रेम, अफाट प्रेम आणि हा हिंदू धर्म वाचवण्यासाठी, हे स्वराज्य वाचवण्यासाठी शंभूराजांना दिलेलं बलिदान, हे दृश्य पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी आणि मनामध्ये एक विचार येतो की शंभूराजांना दूध पाजणारी माता असावी तरी कशी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण की शंभूराजांचा जन्म झाल्यानंतर फक्त दोनच वर्षात शंभूराजांची आई सईबाई देवघरी गेल्या, म्हणजेच त्यांचा मृत्यू झाला. तर बांधवांनो, शंभूराजांना दूध पाजणाऱ्या आईविषयी रहस्यमय अशी माहिती आज आपण जाणणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येईल की आईच्या दुधाची ताकद असती तरी किती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, तो दिवस होता गुरुवार, गुरुवार दिनांक चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी सकाळी दहा वाजता सईबाईंच्या पोटी छत्रपती शंभूराजांचा जन्म झाला पुरंदर गडावरती. या स्वराज्याचा वारस झाला म्हणून म्हणून संपूर्ण आनंद उत्सव सगळीकडे साजरा करण्यात आला. शंभूराजांचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी आकाशामध्ये विजांचा कडकडाट झाला होता की एक महापराक्रमी राजा या पृथ्वीतलावरती जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, सगळ्यांना आनंद झाला. परंतु बांधवांनो, त्या ठिकाणी एक अशी घटना घडली की बाळाच्या आईला दूधच नव्हतं. सईबाईंना आजारी होत्या सईबाई, त्यामुळे बाळाला दूध नव्हतं. बाळ रात्रभर रडत होतं, टाहो फोडत होतं, कुणालाही झोप लागत नव्हती. मास साहेब जिजाऊ चिंतित होत्या की आता बाळाला दूध कुठून पाजायचं. रात्रभर बाळ रडत होतं, सगळेजण चिंतित होते. मासाहेबांनी विचार केला की शंभूराजे म्हणजे स्वराज्याचे युवराज आहेत, भावी राजे आहेत स्वराज्याचे, आणि हा भावी राजा जर घडवायचा असेल तर या शंभू बाळाला दूध पाजणारी आई सुद्धा तशीच महापराक्रमी आणि उच्च कुळातली असायला हवी. दुसऱ्या दिवशी मासाहेब जिजाऊंनी मावळ्यांना गडाच्या खाली पाठवलं, म्हणजे आसपासच्या गावामध्ये कुणी बाळंतीण झालेली आई आहे का दूध पाजण्यासाठी बाळाला. मावळे पुरंदरच्या गडाच्या पायथ्याशी गेले, गावागावामध्ये चौकशी करायला लागले आणि निदर्शनात आलं की भोर तालुक्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावरती असणारं कापूरहोळ गाव नसरापूरच्या जवळ, आणि या कापूरहोळ गावामध्ये तुकोजी पाटील होते, म्हणजे तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी धाराऊ ह्या बाळंतीण झाल्या होत्या. हे मावळ्यांना समजलं आणि तात्काळ मावळ्यांनी येऊन मासाहेब जिजाऊंना गडावरती सांगितलं. मासाहेबांनी क्षणाचाही विलंब न करता त्यावेळी तुकोजी पाटलांना त्या ठिकाणी निरोप धाडला, बोलून घेतलं गडावरती आणि सगळी हकीकत सांगितली की शंभू राजांना दूध नाही, तुम्ही धाराऊंना सांगा. अहो तुकोजी पाटील घाईघाईनं आपल्या घरी गेले. हा सगळा प्रकार धाराऊंना त्या ठिकाणी सांगितला आणि त्या ठिकाणी dharau mata आपल्या दोन मुलांना घेऊन बघा पाठीवर बांधलं, तो काळ तसा होता, मोठा मुलगा रायाजी आणि दुसरा जो छोटा होता तो अंताजी, दोन्ही मुलांना आपल्या पाठीला बांधलं आणि dharau mata पुरंदरच्या दिशेनं धावत सुटल्या त्या ठिकाणी. विचार करा, एक आईचं काळीज. dharau mata गडावरती आल्या, मासाहेब जिजाऊंना मुजरा त्या ठिकाणी केला. मासाहेबांनी त्या ठिकाणी धाराऊंना सगळी हकीकत सांगितली. dharau, या बाळाला दूध तू पाज, दूध पाज. धाराऊंनी त्या ठिकाणी ते मान्य केलं. मासाहेब त्या ठिकाणी म्हणाले, dharau तुला काय पाहिजे ते मी देते. त्याच वेळेला धाराऊंनी सांगितलं की मासाहेब, आईच्या दुधाची किंमत कधी होत नाही. माझं भाग्य एवढं मोठे की माझ्या दुधापासून या स्वराज्याचा राजा मोठा होणार आहे, भावी स्वराज्याचा धनी घडणार आहे या ठिकाणी. आणि धाराऊंच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं. शंभू बाळ मोठमोठ्याने रडत होतं, भुकेनं व्याकुळ झालेलं होतं आणि त्याच क्षणी dharau मातेनं शंभू बाळाला आपल्या मांडीवरती घेतलं, पदर टाकला आणि बाळाला त्या ठिकाणी दूध पाजलं. शंभू बाळ त्या ठिकाणी चुरचूर दूध पेलं आणि बाळ झोपी गेलं. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो dharau mata राहू लागल्या पुरंदरगडावरती आपल्या दोन्ही मुलासहित, रायाजी आणि अंताजी. शंभू बाळ धाराई मातेचं दूध पिऊन हळूहळू बाळ मोठं होऊ लागलं, रांगायला लागलं बाळ. आणि याच ठिकाणी सईबाईची तब्येत त्या ठिकाणी बिघडली. अनेक उपचार केले परंतु सईबाईंचा आजार त्या ठिकाणी बरा होत नव्हता. नंतर हे कुटुंब राजगडावरती गेलं आणि त्याच ठिकाणी राजगडावरती सईबाईंचा देहांत त्या ठिकाणी झाला. शंभू बाळाचं वय होतं फक्त दोन वर्षाचं. आणि नंतर पुढे बांधवांनो मासाहेब जिजाऊंनी दुसरे छत्रपती शंभूराजांना घडवलं. दोन छत्रपती मासाहेब जिजाऊंनी घडवले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभूराजे.
तर बांधवांनो, धाराऊ मातेचे अनंत उपकार या स्वराज्यावरती आहेत. आणि नंतर बांधवांनो, या उपकाराची परतफेड म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी धाराऊंना सव्वीस होन दरवर्षी देण्याचं ठरविलं होतं. मातेनं मागितलं नव्हतं ते. धाराऊंचा जो मोठा मुलगा आहे रायाजी, या रायाजीला राजगडावरती नोकरीला ठेवलं आणि धाकटा मुलगा अंतोजीला पन्हाळगडावरती त्या ठिकाणी नोकरीला ठेवलं. आणि छत्रपती शिवरायांनी धाराऊ मातेचे पती तुकोजी पाटील म्हणजेच तुकोजी गाडे गाडे पाटील यांना कापूर गावची पाटीलकी त्या ठिकाणी दिली. तर तुकोजीराव गाडे पाटील यांचे बंधू यांना हरिचंद्री गावची त्या ठिकाणी पाटीलकी देण्यात आली. तर मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी धाराऊ मातेनं अजिबात मागितल्या नव्हत्या, स्वखुशीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हे दिलेले आहे. आजही बांधवांनो, भोरपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती नसरापूर जवळ कापूरहोळ या ठिकाणी धाराऊ मातेचा भव्य असा वाडा आहे. आजही त्या ठिकाणी धाराऊ मातेचे वंशज गाडे पाटील त्यांनी धाराऊ मातेचे अनंत उपकार या स्वराज्यावरती आहेत. कारण याच धाराऊ मातेचं दूध पिऊन दुसरे छत्रपती घडले आणि असे छत्रपती घडले की अखंड विश्वामध्ये महापराक्रमी असणारा राजा शंभू राजा घडला. विचार करा, वय वर्ष आठ आणि आठ वर्षामध्ये मनसबदार बनले राजे छत्रपती शंभूबाळ. आणि नऊ वर्षाचं वय असताना शंभू राजे घोड्यावर बसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर आग्र्याला गेले बघा. त्यावेळी छत्रपती शिवरायांना नजरकैदेत ठेवलं होतं. फक्त नऊ वर्षाचं बाळ शंभूराजे घोड्यावरती बसून दीड हजार किलोमीटरचं अंतर पार केलं. केवढं मोठं हे धैर्य आणि पराक्रम. वयाच्या अकराव्या वर्षी दोन ग्रंथ लिहिलेस, संस्कृत आणि बुद्धभूषण. केवढी मोठी बुद्धिमत्ता. या छत्रपती शंभूराजांना औरंगझेब पकडायला आला ना महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आपल्या स्वराज्यामध्ये आठ लाखाची फौज घेऊन आलता. एकशे वीस लढाया छत्रपती शंभूराजांनी लढल्या नऊ वर्षामध्ये आणि एकशे वीस लढाया सर्व जिंकल्या. तीन लाख फौज या महापापी औरंगजेबाची कापून काढली. असं हे स्वराज्याचं रक्षण छत्रपती शंभूराजांनी केलं. परंतु आपल्याच माणसानं गद्दारी केल्यामुळं, गणोजी शिर्क्यामुळं, त्यांच्या मेहुण्यामुळं राज पकडलं गेलं आपलं संगमेश्वरला. परंतु बांधवांनो, एक घटना अशी घडली स्वराज्यात पहिली. छत्रपती शिवरायापासून लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं प्रत्येक मावळ्याच्या मनामध्ये, हृदयामध्ये विचार होते. परंतु स्वराज्यातील एकमेव अशी घटना आहे की की या स्वराज्यासाठी, लाखांसाठी छत्रपती शंभूराजांनी दिलेलं हे बलिदान आहे, म्हणून हे स्वराज्य आपलं वाचलं. आणि आज आपण हिंदू म्हणून मिरवत आहोत.
तर बांधवांनो, अशा प्रकारे धाराऊ मातेच्या दुधापासून शंभूराजे घडले म्हणून धाराऊ मातेचे अनंत उपकार. छावा पिक्चरचा शेवट पाहिला आणि मनामध्ये एक राग निर्माण झाला त्या ठिकाणी की हा राक्षस औरंगझेब या स्वराज्य घेण्यासाठी आपला आला होता, परंतु त्याचं स्वप्न बाकी नक्की साकार झालं नाही आणि याच मातीत तो मिसळला स्वराज्याच्या. अहमदनगरमधलं भिंगारी गाव आजही त्या ठिकाणी त्याची समाधी, परंतु असं एक मनाला वाटतं की या पापी राक्षसाची समाधी या ठिकाणी कशाला पाहिजे, ही समाधी उखडून टाकावी असं एक मनाला वाटू लागलं. आणि उखडून नुसतीच टाकावी नाही तर या समाधीचे दगड सुद्धा या महाराष्ट्रामध्ये मातीत राहू नये तर याचे दगड सुद्धा समुद्रामध्ये नेऊन टाकावे. तर बांधवांनो, एका आईच्या दुधाची ताकद किती असते इथून आपल्याला समजतंय. ही माहिती जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती आम्हाला जरूर कमेंट करा. हर हर महादेव अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.